ही गोष्ट खरी आहे की सन्मान्य राजसाहेब काल दिल्लीला गेलेले आहेत आणि मला असं वाटतं येणाऱ्या काही तासातच स्पष्ट होईल ते कशासाठी दिल्लीला गेले आहेत कोणाला भेटणार आहेत काय होणार या सगळ्या गोष्टी काही येणाऱ्या तसंच स्पष्ट होतील माझं तुम्हाला एवढीच विनंती आहे की सन्मान्य राजसाहेब दिल्लीला गेलेले आहेत ते कोणाला भेटत आहेत कशासाठी गेले आहेत या गोष्टी येणार काही तासात स्पष्ट होतील मात्र एवढं मी नक्की सांगेन आणि एवढं आत्मविश्वासाने सांगीन की सन्मान्य राजसाहेब जो निर्णय घेतील तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल हिंदुत्वाच्या हिताचा असेल मराठी माणसाच्या हिताचा असेल आणि पक्षाच्या हिताचा असेल असं आहे की सन्माननीय नेते गावकर साहेब हे आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत सन्माननीय साहेबांबरोबर ते अनेक वर्ष आहेत आणि सन्माननीय गावकर जर दिल्लीत गेले खासदार म्हणून गेले तर आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना सर्वांना आनंदच होईल

अजून सुटलेला नाही तर तुमची तुमच्या वाट्याला काय येणार त्यानंतर भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस हे तुम्हाला मदत करणार का असे वेगवेगळे अनेक प्रश्न इकडे निर्माण झालेले आहेत त्यांना आधी आधीच पहिली भाजप आणि शिवसेनेची युती होती त्यात राष्ट्रवादीने एंट्री घेतली त्यात आता मनसे एंट्री घेणार ह्या महायुतीत सहभागी होणं आपल्याला एक कार्यकर्ता नेता म्हणून आपली काय भावना असा आहे सन्मान्य राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल जो निर्णय घेतील तो तो पक्षाच्या हिताचा असेल आणि ते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे काम करणं हे महाराष्ट्र सैनिक म्हणून आमचं कर्तव्य आम्ही मानतो आणि आम्ही त्या आदेशाप्रमाणे आत्तापर्यंत काम करत आलो आहे कधी यश आलं कधी अपयश आलं पण त्यांनी खचून न जाता ते जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करत आलो आहे आणि यापुढेही साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी रस्त्यावर करण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सैनिक म्हणून आमची असेल एक राज ठाकरे नेहमी गेल्या दोन तीन वर्षामध्ये भाषणामधून नेहमी नेहमी म्हणतात की रा महाराष्ट्रात राजकारणाचा चिखल झालेला आहे मग आता या चिखलामध्ये मनसे सुद्धा उतरणार नाही चिखल झाला ही वस्तुस्थितीच आहे ना दोन हजार एकोणीसला सुरुवात झाली त्याची ज्या वेळेला शिवसेना आणि भाजप यांनी एकत्र निवडणुका लढवल्या लोकांनी एकत्र त्यांना सरकार बनवण्याचा कौल दिला असं असताना शिवसेना जाऊन काँग्रेसच्या मांडीवर बसली त्यामुळे चिखलाची सुरुवाती तिकडनच झाली आपण मुळात विषय असा आहे की महाराष्ट्राचं हित कशात आहे हे लक्षात ठेवून राजसाहेब निर्णय घेतील सातत्यानं म्हणायचे की माझ्या एक हाती सत्ता द्या मी विकास करून दाखवतो तर आता अशा या तीन लोक जे मला वाटतं अजून बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट व्हायच्या त्या होऊ द्यात मग त्याच्यानंतर आपण निश्चितपणे बोलू असं आहे महापालिकेच्या बजेटच्या बाहेर जाऊन महापालिकेचा खर्च चाललेला आहे आणि ती निश्चितच चिंताजनक गोष्ट आहे आणि मला असं वाटतं हा परंपरागत नियम आहे निवडणुकीचा की ज्या अधिकाऱ्यांना तीन वर्षाच्या वरचा कालावधी उलटलेला आहे त्या अधिकाऱ्यांची बदली होते ती खरं तर शासनाने करायला पाहिजे होती मी म्हटलं मुळात युती महायुती जाणार हे सगळ्या आपण बातम्या चालवत आहेत त्याबद्दलची स्पष्टता येत्या काही तासात जशी तुम्हाला हवी तशी आम्हालाही आम्हाला ती येईल त्यावेळेला आपण बोलू माझ्या मते अशी कुठल्या अटीची मला कल्पना नाही अशी कुठली अट ठेवली आहे किंवा काय अशी मला कुठली कल्पना नाही येणाऱ्या काही तासामध्ये सन्मान्य राजसाहेब आपली भूमिका स्पष्ट करतील त्याच्यानंतर आपण बोलू सन्माननीय अविनाश ढाकणे साहेब आले होते त्याप्रमाणे त्यांनी महानगरपालिकेला सूचना दिलेल्या द्रस आहेत त्याच्यातनं जी माती किरण डिगावकर वॉर्ड ऑफिसर असताना आणि आदित्य ठाकरेंच्या बालहट्टामुळे

इस प्रकार का आपका गठबंधन रहेगा क्या फॉर्मूला रहेगा और इस फॉर्मूले से आपको कितना फ़ायदा होगा क्या भाजपा और शिवसेना के जो कार्यकर्ता है वो आपके साथ काम करेंगे आप उनके साथ करेंगे क्या पूरी सोच देखिए ऐसा है कि सन्मान्य राज साहब कल दिल्ली गए हैं ये फैक्ट है अभी वो किन से मिल किनको को मिलने वाले हैं क्या होने वाला है दिल्ली में किस लिए गए हैं यह आने वाले कुछ घंटों में स्पष्ट हो जाएगा मुझे लगता है लेकिन मुझे ये आत्मविश्वास है कि जो भी निर्णय लेंगे वो महाराष्ट्र के हित में लेंगे हिंदुत्व के हित में लेंगे मराठी आदमी के हित में लेंगे और पक्ष के हित में रहेगा देश प्रत्येक घड़ामोड़े लाइव सोशल मीडिया प्लेटफॉर्म लाइक फॉलो सब्सक्राइब करा तोटिफिकेशन साथ बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका